वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघात चावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर यांना नाशिक तर दिंडोरी लोकसभेतून मालती मालतीथविल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली याप्रसंगी त्यांचा पक्षप्रवेश देखील करून घेण्यात आला याप्रसंगी जिल्हाप्रमुख पवन पवार महानगर प्रमुख अविनाश शिंदे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते मधीही बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार देऊ केलेले आहेत आमचे नाशिक लोकसभेचे उमेदवार करणजी गायकर यांना उमेदवारी घोषित केलेली आहे तसेच दिंडोरी लोकसभेमधून ती थवील यांची उमेदवारी घोषित केलेली आहे उमेदवारी घोषित करताना दिंडोरी आणि नाशिक या ठिकाणी आत्तापर्यंत जे जातीचं समीकरण आहे ते समीकरण लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी घोषित केलेली आहे वंचित बहुजन आघाडीचे अडीच लाखाच्या आसपास सभासद आहेत आणि करणभाऊ गायकर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी आत्तापर्यंत आपलं पूर्ण जीवन हे समाजकार्यासाठी वाहून दिलं आहे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं विजन हाच आमचा अजेंडा असणार आहे शेतकरी कामगार शिक्षण आरोग्य महिला सबलीकरण या धोरणांवर सकारात्मक काम करून बेरोजगारीचा प्रश्न असेल शेतकऱ्यांच्या भा शेतीमाला हमीभाव असेल मराठा समाजाला आरक्षण ही जी भूमिका माझी पंधरा वर्षापासून आहे इथून पुढेही ती त्याच पद्धतीनं राहणार असून या मतदारसंघात जातीपातीचं राजकारण धर्माचं राजकारण हे इतर लोक करतील आम्ही विकासाचं राजकारण करून श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेबांची जी भूमिका आहे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा एक वारसा आहे त्या वारसाचे ते विचार जपतात म्हणून वंचितची उमेदवारी या ठिकाणी घेऊन बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या सगळ्या जनसमुदायाला सोबत घेऊन ही उमेदवारी जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अत्यंत सोपी आहे आणि त्या माध्यमातून चिखलफेक करणं टीकाटिपणी करणं हे उमेदवाराचं काम नाही आणि मी, नहीं। मी, मी त्या फंद्यात पडणार सुद्धा नाही मी मतदारांसमोर मी आत्तापर्यंत पंधरा ते वीस वर्षात जे काही काम केलं त्या कामाच्या माध्यमातून मतदान आशीर्वाद आशिर, आश, आशीर्वादरूपी सर्व मतदार राजांकडे जाऊन मागणार आहे आणि त्याच जोरावर माझी ही उमेदवारी आहे याप्रसंगी लोकसभा मतदार उमेदवार करण गायकर दिंडोरी उमेदवार मालती थवील जिल्हाध्यक्ष पवन पवार महानगर प्रमुख अविनाश शिंदे सचिव वामन गायकवाड युवक प्रदेश सदस्य चेतन गांगुडे युवक महानगर प्रमुख रवी पगारे बाळासाहेब शिंदे डॉक्टर अनिल आठवले बजरंग शिंदे कोमल पगारे माहीर गजवे ॲडव्होकेट भारत बुकाने जितेश शार्दूल विवेक तांबे दादासाहेब शिरसाट विकी वाकळे आदी उपस्थित होते